Hey guys,
हे गाईज,
आम्ही चाललो आहे
हरिश्चंद्रगडावर. ओ ये.
नमस्कार मंडळी, तर सलग आम्ही 3 वाजता निघालेले बोईसरवरून. आता वाजलेत 10. तर भरपूर प्रवासानंतर आम्ही 10 वाजता पोचले आणि सध्या इकडे राहण्याची सोय जरा मिळत नाही. एखादा हॉल किंवा तुम्हाला हॉल किंवा रूम असतात, त्याच्यामध्ये राहायला लागतात. रूमसुद्धा तुम्ही म्हणू शकत नाही, पण किमान एक रूम असते हॉल, त्याची तुम्हाला 200 रुपये पर पर्सन द्यावं लागतात. आम्ही सुद्धा 150, पण कसं त्याच्यावर लादी नाही, आपली भुई जमीन असते, त्याच्यावरच झोपायला वगैरे देतात. रात्र झाल्यामुळे आम्ही लवकर इकडे सोय जशी भेटली तशी आम्ही घेऊन टाकला रूम वगैरे. जर तुम्ही येत असाल तर मला वाटते लवकर इकडे या, रस्ता थोडा खराब आहे. आणि जेवण जर तुम्हाला रात्र होणार असेल तर जेवण करूनच या. चला, तुम्हाला आमची रूम दाखवतो आम्ही, हॉल. हे बघा, इकडे झोपलेले आहेत. हा नितेश, आमचा सागर. सागर, हाय करा.
हा कडू the boss, आमचा बॉस. हा कोण झोपलाय?
आशिष.
आशिष खरत, याला तर तुम्ही ओळखतच असाल. सिद्धेश पाटील, ज्याच्या मोबाईलमध्ये आपण शूट करत आहोत. त्याला झोपायची तयारी झाली. अंकेश पण झोपतो आता. तर आम्ही पण झोपतो. गुड नाईट, भेटूया सकाळी ब्लॉगमध्ये तुम्हाला. चला झोपा.
शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळचे वाजले तर 6:45. तर आम्ही 7 वाजता ट्रॅकिंग चालूच करणार आहेत. सो तर बघूया, पाठीमागचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. ऑसम व्ह्यू बघा जरा. पोहोचलोय आपण हरिश्चंद्रगड ट्रॅकिंग पॉईंटवर. इकडून आपण आपली ट्रॅकिंग सुरू होणार आहे. हरिश्चंद्रगड बघू शकता तुम्ही, जे पाचनई गावामध्ये आहे. सो इकडून आपली ट्रॅकिंग चालू होणार आहे. जिकडे आम्ही थांबलेले त्यापासून फक्त 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर आम्ही स्टे केलेलं. आता सकाळी स्टे केलंय. तर इकडून हरिश्चंद्रगड पार्किंग पण सुद्धा आहे. इकडे तुम्ही काठी वगैरे घेऊ शकतात किंवा मोबाईल कवर सुद्धा आहे. चला तर ट्रॅकिंग सुरू करूया आणि भेटूया ब्लॉगमध्ये. हे दादा झाले ते नागपूरमधून आलेत. तुम्ही स्टे केलेला का?
नाही, डायरेक्ट.
डायरेक्ट आलेले. ओके ओके ओके, ठीक आहे.
मध्ये आणि 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही ट्रॅकिंग केली आणि आम्ही पोहोचलेच हरिश्चंद्र गडावर. आणि हे बघा मंदिर पाठीमागे बघू शकता, धुकं आहे पण खूप सुंदर आहे मंदिर. चला तर आपण पुढे जाऊन एक्सप्लोर करू मंदिराला. तर अशा प्रकारे वातावरण इकडे खूप 8:30 वाजलेत. आम्ही 6:45च्या दरम्यान निघालेलो. तर सध्या 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचले मंदिराजवळ. पूर्णच रस्ता आहे कोकणकडेला जाणारा, हा मंदिराच्या दिशेने जाणारा. स्टार्टिंगलाच वगैरे मंदिर वगैरे लागते. चला तर बघूया, एक्सप्लोर करूया. हे पहा मंदिर पाठीमागे, त्या मंदिराच्या समोरच दिशेने गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, फायनली पोहोचलोय आपण कोकण गड्यावर. आता सध्या स्पॉट आहे तो कोकणकडा, बघू शकता तिकडे ही रेलिंग आहे, रेलिंगच्या ह्या साईडने राहायचं आहे. थोडासा रिस्क घेऊन आम्ही साईडला आलो व्हिडिओ काढायला. हे बघा मित्र, धुकं भरपूर आहे. तर इकडे जे हॉटेलवाले असतात त्यांनी सांगितलंय की जेव्हा तुम्ही मे महिन्याच्या एंडिंगला येत असतील तर तेव्हा खूप सुंदर वातावरण इकडे असते. असं सुद्धा आहेच वातावरण चांगलं, पण तेव्हा कसं एवढं धुकं नसते, बाजूला इथे क्लिअर असते. आणि ही ढगाची चादर तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. खूप सुंदर असं वातावरण.
हे येड्यासारखे येडे चाले करायला जाऊ नका तुम्ही. हो, तर आमचं कोकण कडा स्पॉट फिरून झालेत. खूप सुंदर होतं स्पॉट. तर मी सांगण्याप्रमाणे मे महिन्यात तुम्ही आले तर खूप चांगलं आहे. ते स्टॉल वगैरे आहेत. आणि तर आता इथे व्लॉग आपला संपत आहे. सो तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. सध्या तर आम्ही आता परतीचा प्रवास गाठलेला आहे. तर खूपच सुंदर आहे स्पॉट. नितेश, काय सांगू शकणार तुम्ही?
मी काहीच सांगू शकत नाही.
कोकणकडा स्पॉट कसा वाटला तुला?
एक नंबर.
सुंदर आहे ना? ओके, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, आपल्या मित्रापर्यंत पाठवा, बघू द्या त्यांना व्हिडिओ.
तुम्ही नक्कीच या.
ओके.